भाग्य होईल प्रबळ, वाढेल विचारांचं बळ. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं स्वागत करते. आपण गुरुदेवांच्या राशी परिवर्तनाचा राशीनुसार अभ्यास करीत आहोत. आजच्या भागात वृश्चिक राशीवर होणारे परिणाम सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तुम्हाला माहिती आहे की गुरुदेव मागील काही महिन्यांपासून अतिचार गतीत प्रवास करीत आहेत. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश केला. त्यानंतर लगेचच अठरा ऑक्टोबर रोजी ते कर्क राशीत जाऊन उच्चीचे होणार आहेत. त्यानंतर पाच डिसेंबर रोजी पुन्हा वक्री होऊन मिथुन राशीत जातील. त्यांचा हा संपूर्ण प्रवास बघता येणाऱ्या काळात गुरुदेवांमुळे अनेक मोठ्या घडामोडी घडणार आहेत. त्यानुसार त्यांचं परिवर्तन कसं राहील हे आपण समजून घेऊया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. गुरुदेव हे आपल्या पत्रिकेतील सर्वात शुभ ग्रह म्हणून ओळखले जातात. त्यांचे प्रभाव हे थेट असतात. मानवी जीवनावर त्याचा मोठा प्रभाव पडतो, म्हणून त्या प्रभावाचा आपण नेहमीच राशीनुसार अभ्यास करत असतो. यावर्षी गुरुदेवांचं गोचर हे थोडं वेगळं आहे, त्यामुळे थोडं अधिक सखोलतेने आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. गुरु म्हणजे जीव होय. मानवी आयुष्य जिथून सुरू होतं तो बिंदू म्हणजे गुरु होय. आईच्या गर्भात सर्वप्रथम जीवाचं आगमन होतं, त्यानंतर जीव निर्मिती होते, त्यामुळे या गोष्टीला विशेष महत्त्व आहे. जन्म, शिक्षण, अर्थार्जन अशा सर्व महत्त्वपूर्ण गोष्टींचं कारकत्व गुरुदेवांकडे आहे. निसर्ग कुंडलीचा जेव्हा विचार करतो तेव्हा आपलं भाग्यस्थान, धर्मस्थान हे गुरुदेवांच्या अखत्यारीत येतं. तसंच व्ययस्थान देखील त्यांच्याच अखत्यारीत येतं. धर्मस्थानाचं विशेष महत्त्व आहे. धर्मस्थानात येणाऱ्या तीनही राशी किंवा धर्मत्रिकोणात येणाऱ्या तीनही राशी मेष, सिंह, धनु या देवग्रहांच्या राशी येतात. म्हणजे मंगळ, रवी आणि गुरु यांच्या राशी आहेत. त्यामुळे पत्रिकेतील धर्मत्रिकोण महत्त्वपूर्ण ठरतो. अशा धर्मत्रिकोणाचा अंतिम बिंदू गुरुदेव आहेत. धर्माच्या दृष्टीने त्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुदेवांची मीन ही जी दुसरी रास येते ती जलतत्वात येते. जलतत्वात येणाऱ्या तीनही राशी म्हणजे कर्क, वृश्चिक, मीन या देखील देवग्रहांच्याच राशी आहेत. या तीनही राशीतील अंतिम रास म्हणजे मीन रास होय, म्हणून तिचं महत्त्व अधिक ठरतं. असे हे गुरुदेव सुखस्थानात, मातृस्थानात उच्चीचे होतात. तुमच्या पत्रिकेतील गुरुदेव विराजमान आहेत, मग ते कुठेही असू शकतात. तुम्ही तुमची पत्रिका बघा आणि सांगा तुमच्या पत्रिकेत गुरुदेव कोणत्या राशीत आणि कोणत्या स्थानात बसलेले आहे.
त्या राशीपासून चौथ्या स्थानाचं सुख ते कायम वाढवत असतात. गोचर हा विषय वेगळा झाला. मूळ पत्रिकेत गुरुदेव जिथे बसले असतील तेथून चतुर्थ स्थानाचं सुख ते तुम्हाला कायमस्वरूपी वाढवून देतात. कारण गुरुदेव हे निसर्ग कुंडलीच्या चतुर्थ स्थानात म्हणजे कर्क राशीत उच्चीचे होतात. आता ते कर्क राशीतच प्रवास प्रवेश करणार आहेत. मानवी आयुष्य पूर्णत्वाकडे जाण्यासाठी चार गोष्टी महत्त्वाच्या असतात: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. त्यांना आपण चार पुरुषार्थ असं देखील म्हणतो. या चारही गोष्टी पूर्ण झाल्या म्हणजे आयुष्य पूर्ण होतं. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या चारही गोष्टींचं कारकत्व गुरुदेवांकडे येतं. धर्माचं आचरण योग्य मार्गाने करून भौतिक आयुष्याचा संपूर्ण आनंद घेत मोक्षाकडे वाटचाल करणं या सर्व गोष्टीमध्ये गुरुदेव महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. गुरु हा दाता आहे, देणारा आहे. बालकाच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंतच्या सर्व महत्त्वपूर्ण घटनांचं कारकत्व गुरुदेवांकडे येतं. बालकाचा जन्म होणं, त्याचं शिक्षण, विवाह, योग्य मार्गाने धनार्जन, मोक्षाकडे वाटचाल या बाबी देखील गुरां गुरुदेवांच्या अखत्यारीत येतात. आता एकाच वेळी दोन घटना घडणार आहे. एक तर गुरुदेव राही राहूच्या दृष्टीतून स्वतंत्र होतील, त्यामुळे त्याचा दुष्प्रभाव कमी होईल. गुरुदेवांची दृष्टी शनिदेवांवर अठरा ऑक्टोबरपासून मंगळदेवावर आणि सतरा नोव्हेंबरपासून रविदेवांवर देखील राहील. अशा प्रकारे विविध ग्रहांवर आणि स्थानांवर गुरुदेवांची अमृतदृष्टी असेल. गुरुदेव अमृतदृष्टीने एकाच वेळी पत्रिकेतील सहा स्थानं शुभ करीत असतात. पत्रिकेतील दोन स्थानांचे स्वामी असतात, एका राशीत स्वतः विराजमान असतात आणि तीन स्थानांवर त्यांची अमृतदृष्टी पडत असते. त्यामुळे संपूर्ण पत्रिका शुभ करण्याचं सामर्थ्य त्यांच्यात असतं. यावेळची विशेष बाब म्हणजे याच काळात गुरुदेवांची दृष्टी ज्या राशीवर जाणार आहे त्या राशीत शनी, रवी आणि मंगळ सारखे महत्त्वपूर्ण ग्रह असल्यामुळे त्यांच्या कारकत्वात शुभता निर्माण होईल, जी दोन हजार पंचवीस मधली विशेष बाब ठरेल. किंवा आपण असंही म्हणू शकतो की या संकटाच्या काळात अतिरिक्त होणारा लाभ मानवासाठी अधिक उपयुक्त ठरेल. आपल्याला सुखद आयुष्याकडे वाटचाल करता येईल. आता आपण गुरुपरिवर्तनाचे वृश्चिक राशीवर होणारे परिणाम समजून घेऊया. जीवनात काही वेळेला प्रचंड काळोख दाटून येतो, वाटतं आता प्रकाश कधी येणार. पण जसं रात्रीच्या काळोखानंतर पहाट होते तसंच वृश्चिक राशीच्या व्यक्तीसाठी गुरुदेवांनी नवीन पहाटेची चाहूल दिली आहे.
गुरुदेव वृश्चिक राशीसाठी द्वितीय आणि पंचम स्थानाचे स्वामी आहेत. संपत्ती, कुटुंब, शिक्षण अशा सर्व महत्त्वपूर्ण गोष्टींचं कारकत्व गुरुदेवांकडे आहे. वृश्चिक राशीने खाते वाटप करताना धन, संपत्ती, कुटुंब, शिक्षण, प्रणय ही सर्व खाती गुरुदेवांकडे दिलेली आहे. विशेष बाब म्हणजे वृश्चिक राशीसाठी गुरुदेव हे कारक ग्रह आहेत. तुमचे राशी स्वामी मंगळ आणि गुरुदेव यांच्यात मैत्रीचं नातं आहे. म्हणजे जोडी जमली की सोनं झालं असं आपण म्हणू शकतो, जी जोडी आता जमणार आहे. अठरा ऑक्टोबर रोजी गुरुदेव राशी परिवर्तन करून तुमच्या नवम स्थानात प्रवेश करतील. पत्रिकेतील नवम स्थानाला आपण भाग्यस्थान म्हणतो. धर्म, भाग्य, अध्यात्म, लांबचे प्रवास, उच्च शिक्षण असे सर्व विषय दर्शवणारं स्थान म्हणजे ला नवम स्थान होय. विशेष बाब म्हणजे भावात भावम नियमानुसार पंचमेश पंचमाच्या पंचमात असल्यामुळे हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरणार आहे, ज्याला आपण दुधात साखर पडणं असं देखील म्हणू शकतो. वृश्चिक रास जेव्हा थोडंसं मागे वळून बघेल तेव्हा तुम्हाला जाणवेल की मागील काही काळ तुम्हाला नकारात्मक विचारांनी घेरलं होतं. करून काय उपयोग, माझं काही होणार नाही असे विचार तुमच्या मनात येत होते. मात्र गुरुदेवांच्या राशी परिवर्तनानंतर हे विचार बदलून जातील. जसं दिव्याचा प्रकाश सर्वदूर पसरून काळोख दूर व्हावा तसं काहीसं घडून येईल. जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांच्या तीन दृष्टी असतात. स्थानांसह दृष्टीचा देखील मोठा प्रभाव घडून येतो आणि म्हणूनच त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी म्हटलं जातं. नवम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या राशीवर पडेल, जी शुभ बाब म्हणता येईल. यामुळे तुमचं आरोग्य सुधारेल, शरीरात नवीन चैतन्य जाणवेल. असं म्हटलं जातं की आळस हा सर्व वाईट गोष्टींचं मूळ कारण आहे. तो आळस दूर होऊन तुमच्या कर्तृत्वात वृद्धी घडून येईल. जे काम तुम्ही आजचं उद्यावर ढकलण्याचा प्रयत्न करीत होतात ते आज पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. गुरुदेव हे ज्ञानाचे कारक आहे, भाषेवर त्यांचं प्रभुत्व आहे, त्यामुळे अर्थातच तुमच्या बोलण्यातून ज्ञानाची झलक दिसेल. लोक तुमचं ऐकतील म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या. भाग्यस्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या तृतीय स्थानावर पडेल. पत्रिकेतील तृतीय स्थान हे पराक्रमाचं, परिश्रमाचं, प्रवासाचं म्हणून ओळखलं जातं. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे उत्तम योग निर्माण होतील. प्रवासातून नवनवीन लाभ प्राप्त होतील, नवीन ओळखी होतील, गाठीभेटी होतील. जशी संगत तसा रंग असं म्हटलं जातं. या भेटीगाठीमुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल म्हणून या काळाचा लाभ घ्या.
गुरुदेवांची सगळ्यात शुभ दृष्टी जर कोणती असेल तर ती नवम दृष्टी आहे. आपण नेहमी म्हणतो की गुरुदेवांना तीन अमृत दृष्ट्या असतात, पण या तीन अमृत दृष्टीमध्ये सगळ्यात प्रबळ महत्त्वपूर्ण दृष्टी ही नवम दृष्टी आहे. कारण गुरुदेव हे निसर्ग कुंडलीतील भाग्यस्थानाचे स्वामी आहे. तर भाग्यस्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर पडेल, जेथून आपण शिक्षण, संतती, प्रेम या बाबी बघतो. विशेष बाब म्हणजे तिथे शनिदेव विराजमान आहे, त्यामुळे शनिदेवांवर देखील त्यांची अमृत दृष्टी पडेल. अर्थात सगळ्यात पहिला फायदा होईल की शनिदेवांमुळे होणारा त्रास कमी होईल, अडथळे कमी होतील. विद्यार्थ्यांना शिक्षणात अभ्यास करताना आनंद वाटेल, पालकांना मुलांचा अभिमान वाटेल, प्रेम संबंध सुदृढ होतील. गुरुदेवांचे हे गोचर वृश्चिक राशीसाठी अत्यंत लाभदायक आहे, भाग्यवर्धक आहे, आत्मविकासासाठी महत्त्वाचं आहे. मात्र असं असलं तरी काही संकट देखील असतील, कारण आपल्यावर इतरही ग्रहांचा प्रभाव होत असतो. सोनं तापवल्याशिवाय शुद्ध होत नाही. काही ठिकाणी संघर्ष येतील, काही ठिकाणी परिश्रम वाढल्यासारखं वाटेल. परंतु लक्षात घ्या, या काळात गुरुदेव तुमच्या सोबत आहेत. ते तुम्हाला संकटातून बाहेर काढतील. तुम्ही आपली इच्छाशक्ती, तुमचा आत्मविश्वास, तुमचे परिश्रम जागृत ठेवा, हा सल्ला देण्यात येत आहे. उपायांच्या दृष्टीने तुम्ही एखाद्या मंदिराच्या दानपेटीमध्ये अन्नधान्य टाकावं, शास्त्राचं वाचन करावं, प्रवचन ऐकावीत. याशिवाय ओम ब्रूम बृहस्पते नमः या गुरुमंत्राचा अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप करा. या उपायामुळे तुमच्या नातेसंबंधात सुधार होईल, दाम्पत्य जीवनात आनंदी राहील, भाग्य उजाळेल. म्हणून हे उपाय नक्की करा. याशिवाय अजून अत्यंत महत्त्वाचा उपाय म्हणजे ब्रेसलेट होय. गुरुदेवांची शुभता वाढवण्यासाठी तुम्ही सिट्रीन हे ब्रेसलेट उजव्या हाताच्या मनगटात धारण करा. गुरुवारी गुरुच्या होऱ्यात म्हणजे सकाळी सहा ते सात या वेळेत तुम्ही ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमः या मंत्राचा जप करत हे ब्रेसलेट धारण करा. हे ब्रेसलेट धारण केल्याने तुमचं ज्ञान, आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता वाढेल. नोकरी व्यवसायात प्रगती होऊन आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. आध्यात्मिक शांती आणि गुरुजनांची कृपा प्राप्त होईल. आरोग्य विशेषतः पचनसंस्था आणि यकृताशी निगडीत त्रास कमी होईल. हे ब्रेसलेट तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायचे झाल्यास त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. ब्रेसलेटसोबत ते धारण करण्याचा शास्त्रीय विधी, मंत्र, माहिती आणि ॲक्टिवेशन कार्ड पाठवण्यात येईल. अशा प्रकारे गुरुपरिवर्तनाचे बारा राशीवर होणारे परिणाम समजून घेण्यासाठी बारा व्हिडिओ तुमच्या चॅनलवर उपलब्ध आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून इतरांपर्यंत ही माहिती पोहोचू शकेल.
धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.